नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती आहेच, विठ्ठल नाना बुतकर आपले सर्वांचे लाडके यांची नवीन खरेदी मित्रांनो झालेली आहे. तर ती किती लाखाची, तर ती पण मित्रांनो सांगणार आहे. पण येणार एक टॉपचं मैदान येते, तुम्हाला माहिती आहेच, श्रीनाथ केसरी फोर्च्युनरचं मैदान तुम्हाला माहिती आहेच. तर ह्या मैदानामध्ये मित्रांनो टॉपचे टॉपचे नंदी आपल्याला दिसणार आहेत. पण हे ओपनचं मैदान होतं, तुम्हाला माहिती आहे. पण ओपनचं मित्रांनो होतं मैदान, पण एक आदत आणि एक दुसरा बैल मित्रांनो ही मैदान असणार आहे आता. त्याच्यामुळं आता आदत आणि तुषाला मित्रांनो टॉपचे टॉपचे नंदी आहेत, ती तुषातले आणि आदतचे ती माय मित्रांनो टॉपच्याच नंदी बरं आपल्याला दिसणार आहेत. तसेच विठ्ठलाने मित्रांनो एक टॉपचंच आहे ना तर वासरू खरेदी केलंय. तुम्हाला माहिती आहेच, अगोदर पण केलं वासरू भोंगाडॉन आणि परत एकदा आणि एक मित्रांनो टॉपचंच केलंय. तर ते पण सांगतो नक्की मित्रांनो. हर्षद अली, अहमद अली, जाकीर अली, अशफात अली आणि मित्रांनो कासुदा आणि यांची विक्रमी विक्री आहे मित्रांनो. तर तुम्हाला माहिती आहेच, जय खंडोबा प्रसन्न मित्रांनो, अजय शेठ जाधव कलेढोण, विठ्ठल नाना मित्रांनो यांची खरेदी असणार आहे. यांची विक्रमी नवीन खरेदी आहे. ह्यांनी मित्रांनो दोघात घेतलेला आहे, आपले अजय शेठ तुम्हाला माहिती आहेच आणि आपल्या विठ्ठल नानांच्यात ही खरेदी आहे. तर किती लाखाचं? तर मित्रांनो 12,11,000 रुपयाचं मित्रांनो हे वासरू आहे. 11,12,000 रुपयाचं मित्रांनो रुपयाचं असणार आहे. 12 लाख रुपयाचं मित्रांनो ही वासरू आहे. आणि या वासरू मित्रांनो टॉपमध्येच पळतंय. आणि या वासराचं नाव आहे ते म्हणजेच मित्रांनो चिक्या. चिक्या मित्रांनो नाव आहे. आणि नक्कीच आपल्याला येणाऱ्या टॉपच्या मैदानामध्ये आपल्याला ही टॉपचं वासरू दिसणार आहे. आणि नक्कीच येणाऱ्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आपल्या नानांनी पण जोरदार तयारी केली. तुम्हाला माहितीच, अगोदरचं एक भुंगाडॉन आहे आणि एक चिक्या. ही मित्रांनो दोन्ही पण नंदी आपल्याला येणाऱ्या 9 तारखेला दिसतील, कारण की टॉपचंच आहे ना. तर मित्रांनो खरेदी केली चिक्या पण टॉपमध्येच पळतोय. एक व्हिडिओ बघितला याचा कडनी चिक्याचा, पण कडनी मित्रांनो टॉपमध्येच पळतोय. तर मित्रांनो लवकर जी दोन्ही पण नंदी आपल्याला आगामी टॉपच्या मैदानामध्ये दिसणार आहेत. म्हणजे आताची नवीन खरेदी चिक्या आणि भुंगाडॉन आणि आपले तुम्हाला माहिती आहेच विठ्ठलाचे टॉपची नंदी तेजा दिवाण्या ही पण मित्रांनो आपल्याला ह्या मैदानामध्ये दिसतील.
आणिच यांचे पैरे नक्कीच आणि आपल्याला माहीत नाही आहेत, पण मित्रांनो कॉंग्रॅच्युलेशन विठ्ठल नानाला आणि अजय शेट यांना की यांनी मित्रांनो एक टॉपचीच खरेदी केलेली आहे चिकेची, कारण की चांगला पळ आहे मित्रांनो. एक व्हिडिओ बघितला मी ह्याचा, तर व्हिडिओ पण मित्रांनो टॉपमध्येच पोहतोय पब्लिकनी पण चिक्या. त्यामुळे मित्रांनो 12 लाख रुपये दिलेले आहेत ह्या वासराला. आणि वासरू पण मित्रांनो तसंच आहे, टॉपमध्येच पळतंय. त्याच्यामुळे नक्कीच ही वासरू आपले विठ्ठल नानांचं नक्कीच नाव मित्रांनो करेल, कारण की विठ्ठल नाना तुम्हाला माहिती आहेच टॉपचं ड्रायव्हिंग आहे आणि विठ्ठल नानाच गाडी बसते तुम्हाला माहिती आहेच. त्यामुळं येणाऱ्या आगामी मैदानामध्ये नक्कीच आपल्या विठ्ठलाचा धमाका मोठाच असणार आहे. ह्या मैदानामध्ये आपल्याला दोन्ही पण नंदी येणाऱ्या मित्रांनो 9 तारखेला दिसायची खूप शक्यता आहे. तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा आपल्याला ही नंदी दिसतील का, कारण की दिसतील मित्रांनो, कारण की एक आगामी मैदान आहे तुम्हाला माहिती आहे 9 तारखेला फॉर्च्युनरचं, आणि त्यामुळे टॉपची खरेदी केली विठ्ठलांनी. त्याच्यामुळे ह्या मैदानामध्ये आपल्याला 100% ही मित्रांनो नंदी दिसतील आणि ते ज्या दिवाण्या पण दिसणार आहे मित्रांनो. आणि टॉपचंच मात्र नियोजन असणार आहे सर्व नंदींचं, कारण की ही मैदान तुम्हाला माहिती आहेच एक आदत आणि एक दुसरा असं होणार आहे मैदान, ओपनचं मैदान नाही होणार, कारण की ओपनचं मैदान मित्रांनो अगोदर चर्चा आलेली की ओपनचं होणार आहे. त्यामुळे मित्रांनो आहेत ना तर सर्व नंदींचे पैरे जवळपास फिक्स चालते टॉपच्या नंदींचे तुम्हाला माहिती आहेच. त्यामुळे आता कुठेतरी सर्व नंदींचे मित्रांनो पैरे फिसकटले आणि आता शोध चालू आहे की नक्की आदतचा चांगला आहे का दुसऱ्यातला चांगला आहे बैल. शक्यतो मला असं वाटतं की टॉपचे नंदी आहेत ना ती दुसरा बैल मित्रांनो नियोजन करतील दुसऱ्याचंच टॉपचंच. आणि नक्कीच आता आदत आणि तुषाचं मित्रांनो शोधाशोध चालू आहे सगळं टॉपच्या नंदींची, की कोणता नंदी कोणता नंदी आपल्या नंदीबरोबर घालायचा, कुठला नंदी चांगला पळेल. त्याच्यामुळे तर नक्कीच मित्रांनो आगामी मैदान आहे टॉपचं मैदान आहे, त्यामुळे या टॉपच्या मैदानामध्ये आपल्या सर्व टॉपचे नंदी टॉपच्याच पायऱ्या दिसणार आहेत आदत आणि तुषात, कारण की एक कुठेतरी आपल्या आदतच्या पण बच्चांना मित्रांनो कुठेतरी ह्या मैदानामध्ये गुलाल भेटेल, त्यांचं नाव होईल तुम्हाला माहिती आहेच. त्याच्यामुळं आपल्या चंद्रदादांनी पण एक निर्णय घेतला की ही मैदान आहे ना तर आदत तुषाचं घ्यायचं, कारण की तुषा पण मित्रांनो आणि आदतचं पण कुठेतरी मित्रांनो ही नंदी आहेत ना तर कुठेतरी चर्चेत येते आणि यांचं नाव होईल आणि कुठेतरी आपले गरिबांचे नंदी आहेत ना ती ह्या मैदानामध्ये सहभाग नोंदवतील आपल्या आदतचे. तर माहिती आहे, ओपनचं मैदान असतं तर आदतचं मित्रांनो आदतचे वस्त्र येत नाही या मैदानामध्ये आलीच नसती, खूप कमी आली असती. त्याच्यामुळे निर्णय पण मित्रांनो चांगलाच आहे बरं का. आणि नक्कीच या मैदानामध्ये आपल्या सर्व टॉपचे टॉपचे आदतचे आणि तुषाचे नंदी दिसणार आहेत. आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो. तर आपल्या विठ्ठलांची नवीन खरेदी, विठ्ठल अजय शेट यांची नवीन खरेदी झाली चिकेची, त्यामुळे येणाऱ्या आगामी मैदानामध्ये टॉपचं नियोजन असणार आहे. तर आजचा व्हिडिओ एवढाच होता मित्रांनो. तर चला तब्बल 12 लाखाची खरेदी असणार आहे. तर चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय.